मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी पुन्हा गोकुळमध्ये लक्ष घातल्याचे दिसून येत आहे. शशिकांत पाटील चुयेकर हे सतेज पाटलांच्या मर्जीतले जवळचे कार्यकर्ते आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीमधील शिंदे गट व भाजपच्या नेत्यांना गोकुळचा अध्यक्ष हा महायुतीचाच असावा असा आग्रह वरिष्ठ पातळीवर धरल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अंतर्गत पातळीवर शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावाला काही जणांचा विरोध होत असल्याचे दिसत आहे. हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव navid mushrif व ambarish ghatge यांचे नाव गोकुळ अध्यक्ष पदाच्या शर्यतीत असल्याचे दिसून येत आहे. गोकुळचा अध्यक्ष हा शिंदे गट किंवा भाजपचा असावा असा सूर आता कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांकडून येताना दिसत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गोकुळमध्ये असलेल्या सतेज पाटलांच्या वर्चस्वाला धक्का देण्याचे काम होत आहे. मुश्रीफ व सतेज पाटील यांची दोस्ती जग जाहीर असली तरी महायुतीचा अध्यक्ष होण्यासाठी मुश्रीफ यांच्यावर वरिष्ठ पातळीवर दबाव वाढत आहे. त्यामुळे मुश्रीफ यांची कोंडी झाल्याचे पाहायला मिळत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.